फॅमिली. हा आहे माझा एक स्वभाव असा. जशी मी लाईव्हला सगळ्यासोबत अशी बोलतो ना, तोच माझा रिअल स्वभाव आहे. आणि सर्वच जण म्हणते का तुझं बोलणंच म्हणते खूप वेगळं आहे म्हणते. पण खरंच मी स्वतःला नाही मानवत, पण मी सांगत आहे तुम्हाला. आता इथं आमच्या इथं आहे वर्कशॉप आणि जेव्हाही कधी इथं वर्कशॉप राहते ना, तर माझ्यासाठी नाश्ता राहतेच इथं. वाटल्यास तर मी हाऊसकीपिंगचं काम करते, झाडू पोछाचं, वॉशरूम क्लीन, हे ते सर्व कामं करतो इथले. पण त्या लोकांना सुद्धा माहीत आहे की माझा स्वभाव कसा आहे म्हणून. जे खरं आहे ते खरं बोलतो मी, जे खोटं आहे ते खोटंच बोलणार. खोटं बोलणार म्हणजे त्याला प्रोत्साहन नाही करणार. समोरचा व्यक्ती जर म्हणत असेल का खरं असून तो खोटं बोलत असेल, तर त्याला मी तेच उत्तर देणार, नाही तू खोटा आहे म्हणून, हे असं बोलणार मी त्याला. चहा पण आहे तिथंच, आता नाश्ता करतो, मग नंतर चहा पितो. तर खूप वेळचं माझ्यासाठी नाश्ता आणून ठेवला आहे. तिथं जे आपले VIP लोकं राहते ना, त्याच्यासाठी नाश्ता आणते आणि त्याच्यामध्ये एक प्लेट माझं एक्स्ट्रा असते. आणि ते सांगून देते तिथंच पण की नाही, हे आमचे हाऊसकीपिंगवाली मावशी आहे, आमच्या इथलं काम करते, तर त्यांच्यासाठी आम्ही नाश्ता तिथून आणतेच त्या कॅन्टीनमधून. असं आहे. चम्मच दिला आहे मला नाश्त्यासोबत, पण मी चम्मचनं नाही खात. हा आहे चम्मच, पण आपलं मराठी लोकाला कसं हातानं खाल्ल्याशिवाय हातात चव नाही. चमच्यानं तुम्ही किती काही खा, पोट भरल्यासारखं नाही लागत. आणि असं नाही का आता मी एकच लेडीज आहे म्हणून, इथं चार लेडीज आहे. चार लेडीजमधून तिघीलाही नाश्ता कराले आणि चहा प्यायले कोणीच नाही आहे का?
सँडविच देऊ का?
द्या असेल तुम्ही तर. असो, त्याला बोलवत नाही. आता ते काकाचं आले, काकाजी सँडविच आहे म्हणते, देऊ का म्हणते आणून? द्या म्हटलं. आणि माझं असं नाही आहे का बा मी खाण्याघेण्यासाठी मी कामं करत असं नाही ते. मी कामं बिलकुल नाही ऐकत त्याचेवाले. जे फक्त आमच्या याच्यात येते, अंडरमध्ये कामं येते, तेच कामं करतो मी त्या डिपार्टमेंटचे. एक्स्ट्रा कामं नाही करत मी लागत तर त्याचे. पण सर्वांना इथं माहिती आहे, म्हणून मी किती वेळा म्हटलं, आमच्या सरांना पण म्हटलं की सर, माझा पॉईंट चेंज करून द्या, कामं भरपूर आहे म्हटलं इथं ग्राउंडला. नाही म्हणते, तुम्हीच बराबर आहे म्हणते, खाली ग्राउंडला म्हणते. आता हे सँडविच आणून दिलं त्यांनी.
पेपरमध्ये होतं याच्यात. आमच्या मॅडम आहे त्या इथं एक अजून, त्या मॅडमही म्हणते अलका अलका करत राहते. पण कसं आहे, माणसाचा स्वभाव राहते. मी तेच जर मी भसकावून बोलली असते सर्वांसोबत, हेक्कड बोलली असती किंवा भांडणं लावालाव्या केल्या असत्या का नाही मॅडम तुम्हाला ही मॅडम अशी म्हणते, तुम्हाला ती मॅडम तशी म्हणते, असे जर मी कामं केले असते ना तर माझा सगळ्यांना राग केला असता. पण आता खायची इच्छा नाही होऊन राहिली. हे तेलकट खूप आहे. हे बघा, याच्यामध्ये खूप तेल आहे, तर आता हे काही मी खात नाही. हे बघा, खूप तेल आहे आणि आधीच मला ताप आहे, त्याच्याच्यानं हे सँडविच राहू देतो याच्यावर, हे नेऊन टाकतो मी. सँडविच ठेवतो त्या कवरवर. खायची इच्छाच नाही होत आहे मला. भूक तर खूप लागून आहे, कारण की रात्री गोळी खाल्ली, आता सकाळी पण ते एवढ्या आंगुनीनं दिलं ना, पण नाही म्हणूशा वाटत नाही त्याले. तर आता हे वाला डस्टबिनमध्ये तुमच्या समोरच टाकतो. मग इच्छाच नाही होत आहे मग खायची, तेलकट खूप आहे ते. हा, हे सँडविच खातो. असं आहे. म्हणून माणसाचा स्वभाव खरंच चांगला ठेवा, सगळ्यासोबत चांगलं बोला. असं नाही का त्यांना माहीत आहे का हिची तब्येत खराब आहे सर्वांलेच. इथं मी सांगितलं ना की बरं नसलं तर जास्त काही माझ्या मागं दगदग राहत नाही, पण राहते कधी कधी, करायला लागते. चला बाय.